मित्रांनो, ही खरी गोष्टी औरंगाबादचे आहे आणि माझं नाव सूरज आहे आणि माझं वय 16 वर्ष आहे. बुवाभाचा यांचं नातं खूप खास असतं, पण मी कधीच विचार केला नव्हता की माझी बुवा अशा पद्धतीनं भेटेल. ही त्या दिवसांची गोष्ट आहे जेव्हा अम्मी आणि पप्पा काही कामासाठी दुसऱ्या शहरात जात होते. त्यांची फ्लाईट सकाळी 8 वाजता होती, त्यामुळे ते पहाटे 5 वाजताच एअरपोर्टसाठी निघाले. मी घरी एकटाच होतो आणि उशिरापर्यंत झोपून होतो. सकाळी सुमारे 10 वाजता दरवाजाची बेल वाजली. मी अजूनही पूर्णपणे झोपेतून बाहेर आलो नव्हतो, पण कसंबसं उठून दरवाजा उघडला. समोर जी उभी होती तिला पाहून मी चकित झालो. ती एक अत्यंत सुंदर स्त्री होती. निळे डोळे, तपकिरी केस आणि गोरा रंग, अगदी एखाद्या कथेतील नायिकेसारखी. मी तिच्याकडे एकटक पाहत राहिलो. माझ्या नजरा तिथंच स्थिरावल्या होत्या. ती हलकंसं हसली आणि म्हणाली, या घरात कामासाठी एका नोकराणीची गरज होती ना? मला वाटलं अम्मीने तिला कामावर ठेवले असेल, म्हणून फारसा विचार न करता मी तिला आत बोलावलं आणि स्वयंपाकघराचं काम समजावून सांगू लागलो. मी तिला सांगितलं की कोणती गोष्ट कुठे ठेवलेली आहे आणि काय करायचं आहे. तीही खूप लवकर सगळं समजून गेली. मी अम्मीला फोन करून सांगितलं की नोकराणी आली आहे. हे ऐकून अम्मी निर्धास्त झाल्या आणि म्हणाल्या, ठीक आहे बेटा, स्वतःची काळजी घे. संपूर्ण दिवस ती घरच्या कामात व्यस्त होती आणि मी माझ्या खोलीतच होतो. संध्याकाळी जेव्हा तिची सुट्टीची वेळ झाली तेव्हा ती माझ्यासमोर येऊन उभी राहिली आणि हसत म्हणाली, सूरज, मी सकाळपासून तुझ्या आजूबाजूला वावरत आहे, पण अजूनही तू मला ओळखलं नाहीस. मी आश्चर्याने विचारलं, मी तुम्हाला ओळखतो का? तुम्ही तर घरकामासाठी आल्या आहेत, तुमची दुसरी ओळख काय असू शकते? माझं बोलणं ऐकून ती मोठ्याने हसू लागली. मग प्रेमाने माझा गाल थोपटत म्हणाली, मी तुझी मोनिका बुवा आहे. किती भोळा आहेस रे तू सूरज, तू मला ओळखलंच नाही. हे ऐकताच मी आश्चर्यचकित झालो. बुवा तुम्ही? आता सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात फिरू लागल्या. लहानपणी मोनिका बुवा माझी खूप काळजी घेत असत. मी त्यांना प्रेमाने बुवा म्हणत असे. अम्मी पप्पा त्यांच्या कामात व्यस्त असायचे, म्हणून त्यांनी बुवाला माझ्या देखरेखीकरिता घरी बोलावलं होतं. पण जसजसा मी मोठा झालो, लहानपणाच्या अनेक आठवणी धूसर झाल्या आणि मी त्यांना विसरून गेलो होतो. जसेच बुवाने माझा हात आपल्या हातात घेतला, मला त्यांच्या स्पर्शात तीच मायाळूपणा जाणवला. माझे डोळे पाणावले. मोनिका बुवा, इतक्या वर्षांनंतर तुम्हाला पाहून मला खूप आनंद झाला. माझं बोलणं ऐकून बुवाच्या डोळ्यातही आनंदाची चमक दिसू लागली. संध्याकाळचे 6 वाजत आले होते. मी मोनिका बुवाजवळ गेलो आणि म्हणालो, बुवा, सगळं काम संपलं आहे. आता तुम्ही जाऊ शकता. उद्या वेळेवर या. माझं बोलणं ऐकून त्यांनी हलकं हसत उत्तर दिलं, सूरज बेटा, माझ्याकडे राहण्यासाठी कोणतीच जागा नाही. जर तू माझ्या पगारात थोडी कपात केलीस तरी चालेल, पण जर राहण्यासाठी एक खोली मिळाली तर माझी खूप मदत होईल. मी त्वरित अम्मीला फोन करून संपूर्ण गोष्ट सांगितली. त्यांनी थोडं विचार करून सांगितलं, बेटा, घरात बऱ्याच खोल्या रिकाम्या आहेत. त्यातली एक खोली मोनिकाला दे. ती इथे राहिली तर माझीही चिंता कमी होईल आणि तुलाही मदत होईल. अम्मीचं ऐकून मी मोनिका बुवाला एक खोली देऊन टाकली, पण त्या त्यांच्यासोबत कोणतेच कपडे आणले नव्हत्या. म्हणून मी त्यांना अम्मीचे काही जुने कपडे दिले आणि सांगितलं की त्या अम्मीच्या खोलीत जाऊन बदलून याव्यात. मी बाहेर आलो, पण जवळपास 20 मिनिटांनी मला चार्जर घ्यायला पुन्हा अम्मीच्या खोलीत जावं लागलं. मी हे पूर्णपणे विसरून गेलो होतो की मोनिका बुवा आत कपडे बदलत आहेत. जसेच मी दरवाजा उघडला, मला त्यांची उपस्थिती जाणवली आणि मी त्वरित डोळे बंद केले, पण बुवाला काहीही संकोच वाटला नाही. त्या हसत म्हणाल्या, आय सूरज बेटा, इथे बस आणि सांग, तुझ्या अम्मीचे हे कपडे माझ्यावर कसे दिसत आहेत? मी हळूहळू डोळे उघडले. बुवाने अम्मीचा काळा सूट घातला होता आणि खरं सांगायचं तर त्यात त्या अतिशय सुंदर दिसत होत्या. त्यांच्या वयाच्या सुमारे 35 वर्षे झाली असतील, पण त्यांची फिटनेस आणि ग्रेस एखाद्या 25 वर्षांच्या मुलीप्रमाणे होती. वेळ असाच पुढे जात राहिला. मोनिका बुवाला आमच्या घरी राहून 152 दिवस झाले होते. आता त्या या घराचा एक भाग झाल्या होत्या. एके दिवशी सकाळी त्या माझ्याकडे आल्या आणि हसत म्हणाल्या, सूरज बेटा, आज मी तुला आंघोळ घालणार, जशी लहानपणी घालायची. मी हसत म्हणालो, नाही बुवा, नंतर कधीतरी पाहू. सध्या तुम्ही फक्त खाण्यापिण्याकडे लक्ष द्या. मला खूप भूक लागली आहे. इतके बोलून मी टॉवेल उचलला आणि बाथरूममध्ये गेलो. जेव्हा आंघोळ करून बाहेर आलो तेव्हा पाहिले की मोनिका बुवा माझ्या खोलीत उदास बसल्या होत्या. त्यांनी थोड्या नाराज स्वरात म्हटले, आज तू माझ्या हाताने आंघोळ केली नाहीस, पण काही हरकत नाही. आता मी तुझे ओले केस तरी पुसू शकते ना? मी हसत माझे डोके त्यांच्या समोर झुकवले आणि टॉवेल त्यांच्या हातात दिला. बुवा प्रेमाने माझे केस वाळवू लागल्या आणि त्यांच्या हातांचा कोमल स्पर्श एक वेगळाच आनंद देत होता. काहीच दिवसात मोनिका बुवा आमच्या घरात अशी रुळली की जणू हे त्यांचेच घर होते. आता त्या माझ्या दिनचर्येचा एक भाग बनल्या होत्या. एक संध्याकाळी मी माझ्या मित्रांसोबत बाहेर जाण्याच्या तयारीत होतो, तेव्हा बुवाने विचारले, सूरज, इतक्या रात्री कुठे चालला आहेस? मी उत्तर दिले, काही नाही बुवा, फक्त एका पार्टीला जात आहे, अर्ध्या रात्रीपर्यंत परत येईन. त्यांनी थोडं रागावल्यासारखं करत म्हटलं, तू म्हणतोस की मी या घराची सदस्य आहे, पण तरीही मला एकटी सोडून चाललायस. कधीतरी तुझ्या बिचाऱ्या बुवालाही फिरायला घेऊन जा. मी हसत म्हणालो, ठीक आहे बुवा, मी तुम्हाला बाहेर फिरायला नेण्यासाठी तयार आहे, पण अट ही आहे की तुम्ही अशा पद्धतीने बाहेर जाऊ शकत नाहीत. जर तुम्हाला माझ्यासोबत यायचं असेल तर तुम्हाला एखाद्या मुलीप्रमाणे तयार व्हावं लागेल. त्यांनी आश्चर्याने माझ्याकडे पाहिले. तेव्हा मी आईच्या खोलीतून त्यांची एक सुंदर साडी काढली आणि त्यांना दिली. मग म्हणालो, हे फक्त घालून बघा, मग पाहू काय करायचं. बुवा थोडी नखरेबाजीसारखी वागल्या आणि आईच्या खोलीत गेल्या. मी वाट पाहू लागलो की त्या कशा दिसतील. जेव्हा त्या खोलीतून बाहेर आल्या तेव्हा मी थक्क झालो. समोर एक स्त्री नव्हती, तर एखादी सुंदर परी उभी होती. मोनिका बुवाने सुंदर साडी घातली होती, हलकासा मेकअप केला होता आणि त्यांची सुंदरता पाहण्यासारखी होती. त्यांचे वय साधारणपणे 35 वर्षांचे होते, पण त्यांचा आकर्षक लूक 25 वर्षांच्या तरुणीपेक्षा कमी वाटत नव्हता. साडी त्यांच्यावर अगदी अशी बसली होती जणू ती फक्त त्यांच्यासाठीच तयार केली गेली होती. मी त्यांच्याकडे टक लावून पाहत राहिलो. बुवा माझ्या जवळ आल्या आणि जसेच त्यांनी पहिले पाऊल टाकले, त्यांचा हिल साडीमध्ये अडकल्याने त्या अचानक माझ्यावर पडल्या. त्यांच्या सुवासाने मला भारावून टाकले होते. त्यांच्या शरीराची उष्णता माझ्या मनावर आणि विचारांवर परिणाम करत होती. पहिल्यांदाच मी त्यांना केवळ बुवा म्हणून पाहिले नाही, तर एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिले. कदाचित बुवालाही हे जाणवले होते, म्हणूनच त्यांनी स्वतःला पटकन दूर करण्याऐवजी मला अधिक घट्ट पकडले. माझी अवस्था विचित्र होत होती आणि स्वतःवर ताबा ठेवणे कठीण होत चालले होते, पण काही घडण्याआधीच मी स्वतःला सावरले आणि बुवाला हळूवारपणे मागे केले. मी खोल श्वास घेतला आणि म्हणालो, बुवा, आज तुम्ही खरोखर खूप सुंदर दिसत आहात. तुमच्या मेकअपमुळे तुम्ही एखाद्या मॉडेलसारख्या दिसत आहात. पण कृपया तुमचे हिल्स काढा, नाहीतर पुन्हा कुठेतरी पडलात तर. माझे बोलणे ऐकून त्या मोठात हसू लागल्या. मग आम्ही दोघे गाडीत बसलो आणि पार्टीसाठी रवाना झालो. पार्टीत पोहोचल्यानंतर माझ्या मित्रांनी बुवाला पाहिले आणि थक्क झाले. त्यांना विश्वासच बसत नव्हता की त्या माझ्या बुवा आहेत. सूरज, ही तुझी गर्लफ्रेंड आहे का? मित्रांनी विचारले. बुवाने एक शरारती हास्य करत उत्तर दिले, हो, आम्ही खूप चांगले मित्र आहोत. मी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिले आणि पार्टी संपल्यानंतर जेव्हा आम्ही बाहेर पडलो तेव्हा मी विचारले, बुवा, तुम्ही खरे का सांगितले नाही की तुम्ही माझी बुवा आहात? बुवा हलक्या हसत म्हणाल्या, मला खूप मजा येत होती जेव्हा तुझ्या मित्रांना वाटले की मी तुझी गर्लफ्रेंड आहे, त्यावेळी तुझा चेहरा बघण्यासारखा होता. जर तुला माझा हा मजाक आवडला नसेल तर माफ कर. मी त्यांच्याकडे पाहिले आणि हसत म्हणालो, तुम्हाला माफी मागायची काहीच गरज नाही बुवा, तुम्ही जे केलं ते काही वाईट नव्हतं. माझे बोलणे ऐकून त्यांनी शरारती अंदाजात म्हटले, आता तुझ्या मित्रांनाही वाटायला लागले आहे की मी तुझी गर्लफ्रेंड आहे, मग का नाही आपण चांगले मित्र बनू? मी हसत म्हणालो, हो, का नाही. मग मी विचारले, आता आपण मित्र झालो आहोत, तर सांगा, मी तुम्हाला कोणत्या नावाने हाक मारू? बुवा हलकं लाजून म्हणाल्या, तू मला फक्त मोनिका म्हणून बोलवू शकतोस. मी मजेने म्हणालो, ठीक आहे मोनिका, आता आपण घरी जाऊया. माझ्या तोंडून त्यांचं नाव ऐकून त्या नव्या नवरीसारख्या लाजल्या. मग आम्ही बोलता बोलता घरी पोहोचलो. दोघंही खूप थकलो होतो, म्हणून आपल्या आपल्या खोल्यात जाऊन झोपलो. नेक्स्ट सकाळी मला कॉलेजला जायचं होतं, पण कोणती शर्ट घालावी हे समजत नव्हतं. तेव्हाच मोनिका माझ्या खोलीत आली आणि म्हणाली, जेव्हा तुझी मोनिका घरी आहे तेव्हा तुला काळजी करण्याची गरज नाही. तुला काय घालायला पाहिजे हे पाहणे ही माझी जबाबदारी आहे. माझी पसंत इतकीही वाईट नाही. मग तिने अलमारीतून एक शर्ट काढली आणि मला देत हसून म्हणाली, हे घाल, यात तू खूप चांगला दिसशील. मी तिची पसंत पाहून हसलो. रात्री मोनिका माझ्या खोलीत आली आणि म्हणाली, सूरज, तू खूप थकला आहेस ना?
चल, मी तुझ्या डोक्याला गरम तेलाने मसाज करून देते. मी डोकं पुढे केलं आणि जसेच तिचे हात माझ्या केसांमध्ये फिरू लागले तसे माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. तिच्या बोटांनी हळूहळू माझ्या मान आणि पाठीपर्यंत फिरायला सुरुवात केली. मसाज इतका आरामदायक होता की मला कधी झोप लागली कळलंच नाही. सकाळी जेव्हा मी जागा झालो तेव्हा पाहिलं की मोनिका माझ्या पायाजवळच झोपली होती. मी तिला हलकं झाकटण केलं आणि विचारलं, तू इथे का झोपली होतीस? ती हलकसं हसली आणि म्हणाली, काल तुझ्या डोक्याला मसाज करताना मीही झोपून गेले आणि कळलंच नाही. इतका बोलून ती तिच्या खोलीत निघून गेली. सकाळीच मोनिकाने एक असा प्रश्न विचारला की ज्याने मला विचारात टाकलं. तिने विचारलं, रात्री मी काही वेळ तुझ्या खांद्यावर हात ठेवला होता आणि तू लगेच झोपला होतास. तुझी आई तुला अजिबात वेळ देत नाही का? मुलांना तेल मालिश करण्याची सवय असते, कारण त्यांची आई त्यांचं खास लक्ष ठेवते. पण तुला पाहून असं वाटत नाही की तुझ्या आईने कधी तुला इतका वेळ दिला असेल. मी मोनिकाचं बोलणं समजत होतो, पण तिला सांगितलं नाही की आई तिच्या कामांमध्ये इतकी व्यस्त असते की तिला माझ्यासाठी वेळच मिळत नाही. मी हसत म्हणालो, अशी काही गोष्ट नाही. माझी आई माझी खूप काळजी घेते. फक्त काल मी खूप दमलो होतो म्हणून पटकन झोपलो. थोड्या वेळाने घराची बेल वाजली. मी दरवाजा उघडला तर समोर आई आणि बाबा उभे होते. त्यांना पाहून मी खूप आनंदी झालो. जेव्हा आई आणि बाबा घरात आले तेव्हा बाबांची नजर मोनिकावर पडली. ते तिला डोक्यापासून पायापर्यंत न्याहाळत होते आणि त्यांच्या नजरा तिथून हटत नव्हत्या. मी बाबांना मिठी मारली आणि आईही मोनिकाला भेटून खूप आनंदी झाली. रात्री जेव्हा आपण सगळे जेवत होतो तेव्हा मी पाहिलं की बाबांच्या नजरा अजूनही मोनिकाकडेच होत्या, पण मला समजत नव्हतं की ते तिला इतक्या एकटक का पाहत होते. बाबांचं असं पाहणं मला अस्वस्थ करत होतं. जेवण झाल्यावर बाबा त्यांच्या खोलीत निघून गेले, पण मोनिका किचनची स्वच्छता करत होती. सगळं आवरून तीही आपल्या खोलीत गेली. थोड्या वेळाने मी तिला भेटण्यासाठी तिच्या खोलीत गेलो, कारण आज आमच्याकडे खूप काही बोलायचं होतं. मला अचानक पाहून मोनिका दचकली. अरे, तू अचानक आलास, मी घाबरले होते, ती म्हणाली. मी हसत म्हणालो, घाबरण्याची गरज नाही मोनिका, फक्त आज आपण फारस बोलू शकलो नाही म्हणून आलो. सकाळी मी उठलो तेव्हा पाहिलं की 11 वाजले होते आणि अजूनही नाश्ता तयार नव्हता. मोनिका, जी रोज सकाळी 7 वाजता माझ्यासाठी नाश्ता बनवत होती. आज तिने काहीच केलं नव्हतं. मी किचनमध्ये गेलो तर पाहिलं की ती उदास उभी होती आणि खोल विचारात हरवली होती. मोनिका, काय झालं? इतकी उदास का आहेस? काय विचार करत आहेस? मी विचारलं. ती म्हणाली, तुझे बाबा. आणि मग अचानक गप्प बसली. तेव्हाच बाबा किचनमध्ये आले आणि त्यांना पाहून मोनिकाने चेहरा दुसऱ्या बाजूला वळवला. मला काही समजत नव्हतं, पण कालपासून बाबांच्या वागण्यामुळे काहीतरी विचित्र वाटत होतं. रात्री जेवण झाल्यावर सगळे आपल्या आपल्या खोलीत गेले, पण माझं मन अस्वस्थ होतं. मला मोनिकाची अवस्था पाहून बरं वाटत नव्हतं. मी विचार केला की एकदा जाऊन बघावं की ती ठीक आहे का. जसेच मी तिच्या खोलीत पोहोचलो, तिथला नजारा पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. बाबा मोनिकाच्या खोलीत होते आणि तिला नोटांच्या गड्ड्या देत होते. मी हे पाहून थक्क झालो की अर्ध्या रात्री बाबा तिला एवढे पैसे का देत होते? कुठे त्यांनी तिच्यासोबत काही चुकीचं तर नाही केलं ना? मी तिथेच लपून हे सगळं पाहत होतो. तेव्हाच मोनिका म्हणाली, जोपर्यंत मी सूरजला भेटत नाही तोपर्यंत मी या घरातून जाणार नाही. तिच्या बोलण्यावरून स्पष्ट होतं की ती माझ्यावर प्रेम करू लागली होती. मी वेळ न घालवता बाबांसमोर आलो आणि संतापाने विचारलं, बाबा, तुम्ही मोनिकासोबत काय करत आहात? माझा आवाज ऐकून आईही खोलीत आली. तिने मला पाहिलं तेव्हा तिच्या चेहऱ्याचा रंग उडाला. पापा माझ याकडे बघत म्हणाले, सूरज, आपल्या खोलीत जा. मी रागाने म्हणालो, नाही, आता मी लहान नाही आहे. मला देखील जाणून घ्यायचंय की इथे काय चाललंय आणि तुम्ही मोनिकासोबत असं काय केलं आहे. तेव्हाच मोनिका रडत माझ्याकडे आली आणि मला मिठी मारली. सूरज, या घरात फक्त तूच आहेस जो मला समजतोस. जेव्हापासून मी इथे आले आहे तेव्हापासून तुला या लोकांची खरी सच्चाई सांगायची होती, पण प्रत्येक वेळी गप्प बसत होते. असं म्हणत ती अजून जोरात रडू लागली. मी देखील आईबाबांसमोर तिला आपल्या मिठीत घेतलं. मी पापांकडे पाहत म्हणालो, जर तुम्ही एखाद्या असहाय्य स्त्रीसोबत अन्याय करणार असाल तर मी ते मुळीच सहन करणार नाही. तेव्हाच आई रागाने म्हणाल्या, चांगलं होईल की तू गप्प बस आणि इथून निघून जा. पण यावेळी मोनिका गप्प बसण्याच्या मूडमध्ये नव्हती. तिने संतापाने म्हटलं, आता मी शांत राहणार नाही. मी सूरजला तुमची संपूर्ण सच्चाई सांगूनच राहीन. मोनिका रागाने म्हणाली. मग माझ्याकडे बघत ती पुढे म्हणाली, सूरज, तू कोणत्या श्रीमंत आईवडिलांचा मुलगा नाहीस. तू माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा आहेस. हे ऐकून मी पूर्णपणे हादरलो. मोनिका पुढे सांगू लागली, काही वर्षांपूर्वी माझी मोठी बहीण अफसाना या घरात काम करत होती.
तिने जुळ्या मुलांना जन्म दिला होता. त्यापैकी एका मुलाला तुझ्या बाबांनी दत्तक घेतलं होतं. मी तुझ्या मोठ्या भावाची काळजी घेत होते आणि आता मला वाटतं की तू देखील माझ्यासोबत यावं. मी तिच्या डोळ्यात बघत म्हणालो, मला तुझ्या बोलण्यावर विश्वास आहे, पण मी तुझ्यासोबत जाऊन माझं आयुष्य उद्ध्वस्त करू इच्छित नाही. हो, हे खरं आहे की हे लोक माझे खरे आईबाबा नाहीत, पण त्यांनी मला माझ्या कल्पनेपेक्षा जास्त प्रेम दिलं आहे. काही वर्षांपूर्वीही मोनिकाने माझ्या आईवडिलांकडून खूप पैसे घेतले होते, पण तिने माझ्या मोठ्या भावाची नीट काळजी घेतली नाही आणि त्याला योग्य संस्कारही दिले नाही. याच कारणामुळे तो चुकीच्या संगतीत गेला. मोनिका स्वतः चोरी करून स्वतःचं मनोरंजन करायची आणि आजही ती माझ्या आईवडिलांकडून पैसे उकळण्यासाठीच आली होती. तिने बाबांकडून लाखो रुपये मागितले होते, पण यावेळी बाबांनी तिला ठाम नकार दिला. आता ती त्यांना धमकी देत होती की ती मला माझ्या भूतकाळाची सगळी सच्चाई सांगेल. ती माझा विश्वास जिंकण्याचा खूप प्रयत्न करत होती आणि मला तिच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवू पाहत होती, पण जसेच तिचं खरं रूप माझ यासमोर आलं, तसाच माझ्या मनातील तिच्याबद्दलचं सगळं प्रेम नष्ट झालं. जेव्हा माझ्या आईवडिलांनी मला दत्तक घेतलं, तेव्हा त्यांनी मोनिकालाही खूप पैसे दिले होते, पण तिने त्या पैशांची किंमत केली नाही आणि माझ्या मोठ्या भावाला योग्य पालनपोषणही दिलं नाही. जर तिने योग्य वेळी त्या संधीची कद्र केली असती, तर आज माझा भाऊही चांगल्या मार्गावर असता. म्हणूनच माझ्या आईवडिलांनी तिला घराबाहेर काढलं आणि माझ्या मोठ्या भावालाही दत्तक घेतलं. त्यांनी त्यालाही आपल्या मुलासारखंच वाढवलं, पण मोनिकाचा लोभ कधीही संपला नाही. आता मोनिकाचा आमच्या घरात काहीही संबंध उरला नव्हता. आम्ही तिला कायमसाठी आमच्या जीवनातून दूर केलं. मित्रांनो, ही होती आजची गोष्ट. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.